नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की मुलाने आणि मुलीने जर पळून जाऊन लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर ज्यावेळेस मुलीला पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं जातं आणि हजर केल्यानंतर जर मुलीने ते जबाब बदलले आणि सांगितलं की ह्या मुलाने जबरदस्तीने मला पळून नेऊन माझ्यासोबत लग्न केलं आहे, तर अशा वेळेस त्या मुलाविरुद्ध काय कायदेशीर कारवाई होते. त्याचबरोबर मुलगा आणि मुलगी पळून गेल्यापासून ते पोलीस स्टेशन आणि कोर्टापर्यंत काय प्रोसिजर असते याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. मुलगी ज्यावेळेस घरातून पळून जाते त्यावेळेस मुलीचे आईवडील काय करतात, पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर मुलगी बेपत्ता असल्याची FIR दाखल करण्याचा प्रयत्न करतात किंवा जर त्यांना माहीत असेल की एखाद्या व्यक्तीने मुलीला पळून नेलं आहे तर अशा वेळेस त्या व्यक्तीविरुद्ध किडनॅपिंगची केस दाखल करण्याचा प्रयत्न करतात. पण अशा वेळेस पोलीस काय करतात, जर मुलगी घरातून पळून गेली असेल किंवा ती बेपत्ता असेल आणि मुलीचे आईवडील पोलीस स्टेशनमध्ये आले असतील आणि ते FIR दाखल करण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस पोलीस लगेच त्यांची FIR दाखल करून घेत नाहीत. पोलीस अगोदर ती मुलगी बेपत्ता असल्याची एक साधी खबर दाखल करून घेतात, त्यालाच मिसिंग रिपोर्ट आपण म्हणतो. मिसिंगचा रिपोर्ट दाखल केल्यानंतर पोलीस काय करतात, 24 तास किंवा 48 तास त्या मुलीचा काय तपास लागतो का याचा प्रयत्न करतात किंवा ती मुलगी स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर होते का याची वाट पाहिली जाते. आणि जर समजा 48 तास होऊन गेले तरी देखील मुलीचा काही तपास लागला नाही किंवा मुलगी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर झाली नाही तर अशा वेळेस त्या मुलीची मिसिंगची FIR किंवा त्या व्यक्तीविरुद्ध किडनॅपिंगची केस दाखल केली जाते. आणि जर समजा मुलगी पोलीस स्टेशनमध्ये आली आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर मुलीने पोलिसांना सांगितलं की मी पळून जाऊन लग्न केलेलं आहे आणि मला ह्या मुलासोबतच राहायचं आहे, तर अशा वेळेस पोलीस काय करतात, जी मुलीच्या आईवडिलांनी मिसिंगचा रिपोर्ट दाखल केलेला असतो त्या मिसिंगच्या रिपोर्टमध्ये त्या मुलीचे जबाब घेतले जातात आणि जबाब घेतल्यानंतर ती जी केस असते, तो जो मिसिंगचा रिपोर्ट असतो ती केस पूर्ण क्लोज केली जाते. इथं लक्षात घ्या, इथं दोन कंडिशन आहेत. जर समजा त्या मुलाने आणि मुलीने पळून जाऊन आळंदीसारख्या संस्थेमध्ये किंवा मंदिरामध्ये किंवा इतर संस्थेमध्ये लग्न केलं असेल आणि लग्न करून मग ते पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले असतील आणि हजर होऊन जर मुलीने जबाब पलटले तर अशा वेळेस त्या मुलाविरुद्ध FIR किडनॅपिंगची आणि रेपची देखील केस दाखल होऊ शकते. पण जर समजा त्या मुलाने आणि मुलीने पळून जाऊन जर कोर्ट मॅरेज केलं असेल तर अशा वेळेस ज्यावेळेस ती मुलगी पोलीस स्टेशनमध्ये हजर होते आणि हजर होऊन जर समजा त्या मुलीने तिचे जबाब बदलले आणि तिने सांगितलं की ह्या मुलाने जबरदस्तीने मला पळून घेऊन गेला होता आणि पळून नेऊन माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवले आहेत, जर असं त्या मुलीने पोलिसांना सांगितलं आणि अशा वेळेस त्या मुलाने कोर्ट मॅरेजचं सर्टिफिकेट जर पोलिसांना दाखवलं तर अशा वेळेस पोलीस काय करतात, पोलीस त्या मुलीला आणि मुलीच्या आईवडिलांना सांगतात की तुम्ही काय करा, कोर्टामध्ये जा आणि कोर्टाचा आदेश घेऊन मग आमच्याकडे या, नंतर आम्ही त्या मुलाविरुद्ध कारवाई करू. जर मुलाने आणि मुलीने कोर्ट मॅरेज केलं असेल तर पोलीस लगेच त्या मुलाविरुद्ध FIR दाखल करून घेत नाहीत.
मुलीने जबाब जर बदलले तर अशा वेळेस पोलीस काय करतात, त्या मुलाविरुद्ध FIR दाखल करतात आणि FIR दाखल केल्यानंतर मग त्या मुलाला अटक केली जाते आणि अटक केल्यानंतर त्या मुलाला कोर्टासमोर हजर केलं जातं आणि हजर केल्यानंतर मग कोर्ट ठरवतं की त्या मुलाचा जामीन मंजूर करायचा की त्या मुलाला जेलमध्ये ठेवायचं. जर तुम्हाला या टॉपिकविषयी आणखी काही माहिती हवी असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.